बीडच्या बायपासवर अननस वाहतूक करणारा ट्रक पलटी झाला असून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील बीड शहराजवळ असणाऱ्या बीड बायपास या ठिकाणी भरधाव वेगात आलेला ट्रक क्रमांक KJ 4U 4870 या ट्रक चालकाने त्याच्या ताब्यातील ट्रक भरधाव वेगात निष्काळजीपणे चालवून त्याचा चालण्याचा ताबा सुटल्याने हा ट्रक पलटी झाला. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर बीड बायपासजवळ हा ट्रक पलटी झाल्याने ट्रकमधील अननस सर्व रस्त्यावर खाली पडले. यामध्ये ट्रकचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यावेळी घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सदरील ट्रक हा 12 टायर ट्रक असून यामध्ये मोठ्या प्रमाणात अननस भरलेले होते. मात्र या ठिकाणी आला असता हा ट्रक भरधाव वेगामध्ये निष्काळजीपणे चालवल्याने चालकाचा ताबा सुटल्याने हा ट्रक पलटी झाला आणि महामार्गाच्या बाजूला खाली रस्त्याच्या खाली कोसळला. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून मात्र ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन सर्व अननस खाली रस्त्यावर सांडले आहेत. सदर घटना आज शनिवार दिनांक 25 मे रोजी दुपारी 12 वाजता घडली आहे.